SANGLI जिल्ह्यातील बोरगावचे असणारे निवृत्त अधिकारी शिवाजी नाईक यांचे ब्रेनडेडमुळे मृत्यू झालाय. चार दिवसांपूर्वी अचानक त्यांना त्रास जाणवू लागला आणि त्यांचे मेंदूचे कार्य थांबले. अवयवांच्या रूपाने त्यांच्या स्मृती चिरंतन राहाव्यात या विचाराने मुलांनी अवयवदानाचा निर्णय घेतला. अवयवदानाचा निर्णय झाला. यकृत देऊन एकास जीवदान दिले, दोघांना डोळे देत दृष्टी देण्यात आली. SANGLI वाहतूक शाखेच्या मदतीने सांगलीतून ग्रीन कॉरिडॉर करत यकृत पुण्याला नेण्यात आलं. वैद्यकीय क्षेत्रात वेगळा ठसा उमटवणारी कामगिरी आज उषःकाल हॉस्पिटलच्या माध्यमातून दुसऱ्यांदा फत्ते झाली. उषःकाल मल्टीस्पेशालिटी रुग्णालयात बोरगाव येथील निवृत्त अधिकारी शिवाजी नाईक यांना दाखल केले. त्यांचे ब्रेनडेड झाल्याने कुटुंबियांच्या मान्यतेने अवयवदानाचा निर्णय घेतला. त्यासाठी रुग्णालयाचे व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर मिलिंद पारेख, वैद्यकीय संचालक डॉक्टर अजित मालाणी यांनी कुटुंबियांचे समुपदेशन केले. आपला माणूस तीन जणांच्या आयुष्यात तेवत राहील या भावनेनं नाईक कुटुंबियांचे अश्रू अनावर झाले. पुण्यातील डी वाय पाटील रुग्णालयात एकास यकृताची गरज होती, त्यानुसार तात्काळ देण्याचा निर्णय घेतला. तेथील डॉक्टर उषःकाल हॉस्पिटलमध्ये दाखल झाले. त्यानंतर तातडीने सारी प्रक्रिया पूर्ण केली. सायंकाळी पावणे सहाच्या सुमारास रुग्णवाहिका सज्ज केली. पोलिसांच्या मदतीने ग्रीन कॉरिडॉर राबवले. यकृत ठराविक वेळेत पुण्याला नेणे गरजेचे होते. रुग्णवाहिकेने पु नेण्याचं नियोजन झालं होतं. सायंकाळी रुग्णवाहिकेचे पुढे पोलीस गाडी सायरन देत निघाली. कर्नाळ नांद्रे मार्गे पाचवा मैल, पलूस मार्गे कराडला ताफा दाखल झाला. उषःकाल हॉस्पिटलमधून निघाल्यानंतर अडीच तासात पुण्यात रुग्णवाहिका पोहोचली आणि यकृत प्रत्यारोपणाची प्रक्रिया सुरू झाली. तसेच सांगलीतील दोन ने रुग्णांना नेत्रदान करण्यात आले. रुग्णवाहिकेचे चालक राहुल दबाडगे, बाळू खरात, मारुती गिरी यांनी सारथ्य केले. Bureau report, S B N Marathi, Sangli.